महत्वाची बातमी आहे, चंद्रपुरातील वरोरा विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे आमदार बाळू धानोरकर हे काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची आता जोरदार चर्चा आहे. आमदार बाळू धानोरकर यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यास विदर्भात मात्र शिवसेनेला एक मोठा फटका बसेल. गेल्या काही दिवसांपासून बाळू धानोरकर लोकसभा लढणार अशी चर्चा सुरू होती. त्यांनी तशी तयारी सुद्धा केलेली होती. मात्र भाजप सेना युतीमुळे धानोरकर लोकसभेसाठी आता काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याच्या वाटेवर आहेत असं म्हटलं जात आहे. धानोरकर यांचा संभाव्य काँग्रेस प्रवेश म्हणजे शिवसेना आणि भाजप युतीचा साईड इफेक्ट्स मानला जातोय.
काँग्रेसमध्ये अजूनपर्यंत माझा प्रवेश वगैरे झालेला नाही. सर्वात आधी मी जिल्ह्यातल्या सर्व माझे पदाधिकारी आहेत त्यांना बोलावणार, त्यांचं मन जाणून घेईल. कारण मागील 5 वर्षामध्ये राज्यात आणि देशात ज्या पद्धतीनं भाजपानं वागणूक सेनेला दिली, जे आदरणीय उद्धवजींना अपमानित करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं आणि लोकांच्या जनभावना जर असेल आणि लोकांची मानसिकता असेल तर नक्की विचार करू की काय करायचं काय नाही.
पुढची सुद्धा बुलेटिनमध्ये यावेळेला मोठी बातमी येते. प्रकाश आंबेडकर यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांना पत्रातून प्रतिप्रश्न विचारलेले आहेत. RSSला संविधान चौकटीत मसुदा का आणलं जात नाही त्यावर चर्चा करू असं आंबेडकरांनी स्पष्ट केलंय. तर काँग्रेसला MIM चालत नाही, मग देशाच्या विभाजनात सहभागी असलेली मुस्लिम लीग केरळमध्ये कशी चालते असाही सवाल करण्यात आलाय. पहिल्यांदा भाजपला राज्यात बिनशर्त पाठिंबा देणारी राष्ट्रवादी काँग्रेसला धर्मनिरपेक्ष कसं काय वाटतं असाही प्रश्न आंबेडकरांनी उपस्थित केलेला आहे. एकूणच पत्र लिहून अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, काय अधिक माहिती या संदर्भात?
प्रकाश आंबेडकर यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांना जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत ते पत्रातून प्रश्न उपस्थित केलेले आहेत. यापूर्वी राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्र लिहून RSSच्या संविधानाबाबतची काँग्रेसची भूमिका मांडली होती. अर्थात याला प्रश्न प्रतिप्रश्न उपस्थित करताना प्रकाश आंबेडकर यांनी पहिले 2-3 मुद्दे महत्त्वाचे मांडले आहेत. एकतर आतापर्यंत काँग्रेस सॉफ्ट हिंदुत्व आहे, तर मग RSS बाबतची भूमिका स्पष्ट का करत नाही? या मसुदा जर तयार करायचा असेल तर तुम्हाला जसा पद्धतीने हवा आहे तो पाठवण्यात यावा, त्यावर व्यापक चर्चा केली जाईल. आणि विशेष म्हणजे ही चर्चा करत असताना काँग्रेस महाआघाडीतले सर्व पक्षांच्या नेत्यांना घेण्यात यावं, त्यामध्ये मी स्वतःही सहभागी होईन असं प्रकाश आंबेडकर म्हणतायत. दुसऱ्या बाजूला MIMच्या बाबत काँग्रेसच्या वतीने जो प्रश्न उपस्थित करण्यात आला होता त्याबाबत MIM जर रजाकार आहे म्हणून चालत नाही काँग्रेसला, तर केरळमध्ये मुस्लिम लीग जी आहे ती फाळणी, देशाच्या फाळणीमध्ये सहभागी होती, त्यांचा रोल होता, तो पक्ष कसा काय चालतो असा विचारलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसला कशा पद्धतीने चालते असाही प्रश्न उपस्थित केला आहे. त्याला संदर्भ दिलेला आहे. ज्यावेळेस राज्यामध्ये युतीचं सरकार पहिल्यांदा आलं, भाजपाला बिनशर्त पाठिंबा देण्याची भूमिका राष्ट्रवादीने घेतली. नेमकी असं जर भूमिका राष्ट्रवादी घेत असेल तर राष्ट्रवादीला सेक्युलर पक्ष म्हणावा का, असंही आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. हे सगळे मुद्दे उपस्थित करत असताना गेल्या 3 लोकसभेच्या निवडणुकीत म्हणजे 2004, 2009 आणि 2014 या ठिकाणी या तिन्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस 12 ठिकाणी पराभव झालेला आहे. अशा जागा वंचित बहुजन आघाडीला देण्यात याव्या अशी स्वरूपाची मागणी केलेली आहे.
निश्चित सागर, अगदी निश्चित निश्चित. त्यामुळे
मुळात या जागा द्यायला काँग्रेस किती समर्थक आहे, कारण की 4 जागावर समाधान नाही हे स्पष्ट दिसून आलेलं आहे.
अगदी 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 सागर, त्यामुळे आता उपस्थित केलेल्या या प्रश्नांना नेमकी काय उत्तरं दिली जातात हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. पुढची बातमी आहे अर्थातच बगीराच्या दर्शनाची, कारण चंद्रपूर जिल्ह्यातल्या ताडोबात पुन्हा एकदा काळ्या बिबट्याचं दर्शन घडलेलं आहे. पर्यटकांकरता ही पर्वणीच खरं तर म्हणायला हवी. रविवारी जागतिक वन्यजीव संरक्षणाच्या दिवशी या बिबट्याचं दर्शन झालं. हा काळा बिबट व्याघ्र प्रकल्पातला नवं आकर्षण ठरलाय. डौलदार चालीच्या काळ्या बिबट्याच्या दर्शनानं पर्यटक अर्थातच सुखावले आहेत.